राजाभाऊ शिरगुप्पे यांच्या कर्मयोगी बसवण्णा ग्रंथाचे आजऱ्यात प्रकाशन. साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त लेखक प्रवीण बांदेकर यांनी मांडले विचार. बसवण्णांचे वचनसाहित्य म्हणजे समानतेचा संदेश.
आजरा येथे राजाभाऊ शिरगुप्पे यांच्या कर्मयोगी बसवण्णा या ग्रंथाचे प्रकाशन आणि चर्चासत्र मोठ्या उत्साहात पार पडले. याप्रसंगी साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक प्रवीण बांदेकर यांनी आजवर बसवण्णांच्या विचाराचे अनेक ग्रंथ प्रकाशित झाले, मात्र राजाभाऊ शिरगुप्पे यांच्या कर्मयोगी बसवण्णा या ग्रंथातून त्यांच्या विचारांची चिकित्सक आणि सखोल मांडणी करण्यात आली आहे, असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर शिवशंकर उपासे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून साधना साप्ताहिकाचे संपादक विनोद शिरसाट उपस्थित होते. स्वागत कॉम्रेड संजय तेरडेकर यांनी केले, तर प्रास्ताविक कॉम्रेड संपत देसाई यांनी मांडले. यावेळी प्राध्यापक बांदेकर पुढे म्हणाले, संत तुकाराम आणि बसवण्णा यांच्या विचारामध्ये वैचारिक साम्य आढळते. तुकारामांचे अभंग आणि बसवण्णांचे वचन ही समाजातील विषमता, जातीवर्ण व्यवस्था आणि अंधश्रद्धांना विरोध करणारी आणि समानतेचा विचार पुढे नेणारी साहित्यमूल्ये आहेत. बसवण्णांनी स्त्री पुरुष समानतेचा विचार आपल्या काळात जपला आणि तो आजही तितकाच समर्पक आहे. त्यांनी पुढे सांगितले की शिरगुप्पे यांचा हा ग्रंथ वचन साहित्य आणि बसवण्णांच्या तत्वज्ञानाचा सखोल अभ्यास म्हणून महत्त्वाचा ठरेल. प्रमुख पाहुणे विनोद शिरसाट यांनी आपल्या मनोगतात शिरगुप्पे यांच्याशी असलेल्या वैयक्तिक नात्याच्या आठवणी सांगितल्या. प्रचंड प्रतिभा, चिकित्सक दृष्टिकोन आणि लेखन शक्ती या तिन्हीचे अद्भुत मिश्रण म्हणजे राजाभाऊ शिरगुप्पे. त्यांनी न पेटलेले दिवे, शोधयात्रा ग्रामीण महाराष्ट्राची, शोधयात्रा बिहारची आणि शोधयात्रा ईशान्य भारताची या ग्रंथामधून समाजातील विसंगती आणि सांस्कृतिक दबावाखाली दडपलेले वास्तव उलगडले, असे शिरसाट म्हणाले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर शिवशंकर उपासे यांनी बसवण्णांच्या अनुभव मंडपचा उल्लेख करत सांगितले की जगातील पहिली संसद होती जिथे विचार स्वातंत्र्य आणि धर्म स्वातंत्र्याला सर्वोच्च स्थान होतं. श्रमाला प्रतिष्ठा देणारा आणि समानतेचा विचार पेरणारा विचारवंत म्हणजे बसवण्णा. यावेळी राजाभाऊ शिरगुप्पे यांच्या पत्नी प्राध्यापक मीना शिरगुप्पे यांनी कर्मयोगी बसवण्णा या ग्रंथ निर्मितीचा प्रवास आणि प्रेरणास्थानाविषयी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला डॉक्टर अंजनी देशपांडे, प्राध्यापक सुनील जाधव, जयवंतराव शिंपी, नवनाथ शिंदे, संतोष शिंत्रे, अशोक तरडेकर, किरण आमनगी, अंजना रेडेकर, अल्बर्ट डिसोजा आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर मारुती डेळेकर यांनी सूत्रसंचालन केले, तर संजय घाटगे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाने आजरा तालुक्यात एक वैचारिक वातावरण निर्माण केले असून बसवण्णांच्या तत्वज्ञानाचा आधुनिक काळातील संदर्भाने विचार करण्याचा नवा अध्याय उघडला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.